आहे त्याच्यासाठी रात्री कैऱ्या कापल्या घरीच आणि रात्रभर ठेवल्यात. आता वाळून घ्यायचं. याला मीठ हळद बिळद काय नाही लावायची आहे. पहिले याला थोडंसं ऊन दाखवून देऊया, नंतर भरायला घेऊया. पुसून घेतलेल्या आहेत ह्या कपड्याने सुक्या करून घेतलेल्या आहेत आणि आता वाळायला टाकलेल्या आहेत. म्हणजे याचं पाणी का नाही बिलकुल सुकल्या जाईल लवकर. हे बघा मस्त वाळून गेलेत. फक्त त्याचं पाणी वाळवायचं आहे, आंब्याचे नाही वाळवायचे आहेत फक्त. हे बघा तेल आता आपल्याला मस्तपैकी उकळून घ्यायचं आहे खळखळ. तर त्याच्यासाठी मसाले घेतलेत बघा, हे तर आणलेलाच आहे. थोडासा खार जास्ती वाढवण्यासाठी हे घरचे मसाले घेतलेले आहेत. राईची डाळ आहे, डाळ आणि मेथी बारीक करून घ्यायची. आणि ही दुसरी राईची डाळ आहे, ही पण घेतलेली आहे थोडीशी, म्हणजे ही सगळी 100 ग्राम आहे. आणि थोडेसे बडीशोप आहे, हळद आहे 2 चमचे आणि 3 चमचे घरचा लाल मसाला आहे. हे जर आपण बारीक करून घेऊया मेथी दाणे आणि ही राई थोडीशी. 2-4 काळी मिरी घेतल्यात आणि 2-4 लवंगा घेतलेल्या आहेत, हे आपण टाकायच्या आहेत. याच्याने खूप मस्त श्वास येतो लोणच्याला. आणि थोडासा लसूण आहे वासासाठी. याला आपण अलग करून गरम करून घ्यायचं आहे. हे बघा आता हे याच्यात टाकून देऊया काळी मिरी आणि लवंग. आता हे थोडीशी मेथी, अख्खी दाणे टाकायचे मेथीचे. आणि आता वाशेसाठी लसूण टाकायचं. लसणाचा वास लोणच्यामध्ये खूपच छान येतो आणि चवीला पण लोणचं खूप मस्त लागतं. आता हे लसूण लाल होऊन द्यायचं आहे चांगलं. चला आता हे जे मसाले आहेत आपण टाकून द्यायचं आहे भांड्यामध्ये. लाल तिखट टाकलं, हळद टाकलेले 2 चमचे, हे बडीशोप टाकायची आहे कच्चीच. ही राईची डाळ आहे, खार वाढावं म्हणून राईची डाळ टाकायची आहे. आणि आता हे मेथी दाणे आणि राईची डाळ थोडी बारीक केली मिक्सरला, ती टाकून द्यायची. वाटी आहे, मीठ जास्ती असलं का छान होत आहे लोणचं, खराब होत नाही. हे बघा लसूण छान मस्तपैकी लाल करून घेतला, मेथी दाणे आणि लसूण. थोडंसं आता याला थंड करायला ठेवूया, नंतर याच्यात हिंग टाकायचं आहे. आता टाकूया हिंग 1 चमचा छोटा. थोडंसं कोमट झाल्यावर हिंग टाकायचं आहे. चला आता हे मिक्स करून घेऊया मसाले. छान गरम झाले कडकडून, आता उकळी येणार आहे. मी बंद करते गॅस, एवढं कडक झालेलं बस झालं. चला आता हे याच्यावर गरम गरम तेल टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं टाकत राहायचं, मिक्स करत राहायचं, म्हणजे जे कच्चापणा आहे ना डाळींचा मसाल्यांचा तो सगळा आपला भाजला जातो. हां टाक.
लगेच हलवायला घ्यायचं, मसाला जळणार नाही. आता हे जे लसूण, मेथी, काळी मिरी, लवंग आहे ती पण टाकून द्यायची आहे. आता हा बेडेकर मसाला आहे, हा पण टाकून द्यायचा आणि याच्यावर पण तेल मस्त गरम गरम तेलाने आपल्याला कालवून घ्यायचं आहे. चला आता याच्यावर पण तेल टाकायचं आहे. टाक पटापट. थोडंसं कोमट झालं तेल आता, काय हरकत नाही. पहिला गरम गरम तेलामध्ये आपला मसाला छान भाजला गेलेला आहे. आता कोमट करून टाकलं तरी चालतंय. चला आता थोड्या वेळ ठेवून देऊया, गरम आहे खूप. आता थंड करूया. थंड करायची वाट बघायची. थंड झालं का मग आपल्याला लोणच्याच्या कैरीच्या फोडी टाकून द्यायच्या आहेत. पुन्हा एक वाटी, पहिले एक वाटी घेतलं मसाल्यात मीठ आणि पुन्हा एक वाटी मीठ घेतलंय, तेलात गरम करून घेतलंय बघा. आता थंड करूया हे पण. लोणच्यासाठी कुठलेही मसाले वापरा, तेलामध्ये चांगलं कडकडून घ्यायचं, म्हणजे आपलं हे होत नाही खराब लोणचं. हे मिरची आहे, हिरवी मिरची कापली होती चाकूने. चला आता हे मीठ पुन्हा याच्यामध्ये टाकून देऊ. 1 किलो तेलमध्ये अर्धा अर्धा किलो तेल मसाल्यामध्ये टाकलेलं आहे आणि अर्धा किलो राहिलं आहे. आता बघू किती लागतं ते कैरीला त्या हिशोबाने. हे मस्तपैकी वाऱ्याला ठेवलं इथं, खिडकीतनं हवा येते. झालंय थंड. लोणचं कुणाचं आहे का? कुणाचं आहे लोणचं? कुणाचं आहे? तुझं आहे ना? हिचं आहे लोणचं. ही आली मावशी बनवून द्या म्हणून, तिला बनवते. माझा अजून बनवला नाही आहे. हे मसाले घेऊन आले होते, झालं आता तिला म्हणलं घेऊन जा वापस. या कैऱ्यांचं पाणी एकदम सुकवलं ना तर मस्त लोणचं होतं, बिलकुल पण खराब होत नाही. याच्याकडेच लक्ष द्यायला पाहिजे. जे कैरी आहे ना त्याचं पाणी मस्त सुकवायला पाहिजे. तोडून आणल्यावर धुवून घ्यायचे, धुवून आणि कपड्याने पाणी पुसून घ्यायचं आहे, नंतर वाळवायचं आहे. रात्रभर तिने पंख्यामध्ये ठेवलं होतं, सकाळी माझ्याकडे आणून दिलं तर मी पण ठेवलं थोडंसं उन्हामध्ये, व्यवस्थित पाणी सुकून गेलेलं आहे. झालं आहे बघा, एकदम थंडगार झालेलं आहे. चला आता आपण कैरी टाकूया याच्यामध्ये. टाक ग, टाक. बेडेकर मसाला लोणच्याचा आणला का त्याच्यात सगळं काय असतं, पण आपल्याला खार वाढवण्यासाठी वरनं पुन्हा आपल्याला टाकायचं आहे. म्हणजे खार भरपूर असला का बरं वाटतंय जरा लोणच्याला, नुसत्या फोडी फोडी काय बरं नाही वाटत. हे बघा तेल बराबर झालेलं आहे. 2 किलोला अर्धा किलो तेल, तेल अर्धं उरलेलं आहे, ते घेऊन जा गं कशात तरी डब्यात टाकून.
आता याला पाणी सुटेल ना, सगळं वर येईन तेल, घाबरायची गरज नाही आहे. आणि लोणचं बिलकुल पण खराब होणार नाही. आणि मस्त बारीक बारीक फोडी कापून आणल्या. अशाच बारीक बारीक फोडी कापल्या का नाही, छान वाटतंय लोणचं. झालं बघा सगळा मसाला लावून. आता बरणीमध्ये भरते. झालंय बघा, डब्यात भरून दिलेलं आहे. झालं बघा, तुम्ही पण बनवा लोणचं आणि कसं वाटलं लोणच्याचा व्हिडिओ बघा आणि सांगा मला कमेंट करून. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की नक्की सबस्क्राईब करा आजीला तुमच्या.